विवाहबाह्य संबंध म्हणजेच Extra Marital Affair हे फक्त त्या नात्याचेच नाही तर संपूर्ण कुटुंबाची राखरांगोळी करू शकतं. प्रेम, विश्वास, निष्ठा हे कुठल्याही नात्यामध्ये त्याचे तीन आधारस्तंभ असतात. पण जर विवाहबाह्य संबंध कुठल्याही नात्यामध्ये जर प्रवेश केला तर हे तिन्ही तिन्ही आधारस्तंभ ढासळू शकतात. क्षणिक सुख किंवा भावनेच्या कमतरतेमुळे अनेक जण हे चुकीचे निर्णय घेतात, पण ह्या चुकीच्या निर्णयामुळे तुमच्या पूर्ण कुटुंबावर याचा परिणाम होतो. संशय, वाद, तणाव आणि मग शेवटी तुटलेलं नातं, या सगळ्या गोष्टींमुळे तुमच्या जोडीदाराच्या मनावर खोलवर परिणाम होऊ शकतो. तुमच्या जोडीदाराच्या मनावर जसा खोलवर परिणाम होतो तोच परिणाम तुमच्या मुलांच्या मनावर पण होतो. त्यांचं संपूर्ण आयुष्य या सगळ्या गोष्टींमुळे पणाला लागू शकतो. तुमचा तुटका संसार, बाहेर विचारले जाणारे प्रश्न, अशा बऱ्याच गोष्टींमुळे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. एकदा विश्वास तुटला की तो पुन्हा मिळवणं कठीण असतं. असे चुकीचे निर्णय किंवा असे चुकीचे संबंध हे तुमचे नातेच नाही तर मानसिक शांतता, तुमचं कुटुंबातील आधार, तसेच समाजात तुम्हाला जो काही सन्मान असतो तो सर्व हिरावून घेऊ शकतो. आजकाल आपण बघतोय की या Extra Marital Affair किंवा विवाहबाह्य संबंधामुळे जे काही समाजामध्ये चालू आहे, म्हणजे पती पत्नींमध्ये जो काही वाद सुरू आहे त्याच्यानी त्यामधून खून होतोय, मर्डर होतोय, तर ही सर्व गोष्ट या सर्व गोष्टी चुकीच्या सुरू आहेत. तुम्ही अगदी विचार करा ना, जर तुमच्या जोडीदाराचा जर Extra Marital Affair असेल आणि तुम्ही त्यांना त्यांचा खून केला किंवा तुम्ही त्यांचं जीवनच संपवून टाकलं तर तुम्हाला त्यातून काय मिळणार आहे? तुमचंच आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाणार आहे. तुमची मुलं असतील तर त्यांची आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे, तुमचं कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. सो तुम्ही अशा गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही सरळ सेपरेट व्हा, त्यांच्याशी बोला, कुटुंबासहित त्यांच्याशी बोला. त्यांना जर त्यांच्या जो कोण प्रियकर किंवा जो कोण आहे त्याच्यासोबत त्यांना जर लग्न करायचं असेल तर तुम्ही त्यांना सेपरेट सोडून द्या, त्यांना त्यांचं आयुष्य जगून द्या, तुम्ही तुमचं आयुष्य जगा. आयुष्य खूप छान आहे. त्यासाठी जर तुम्ही या सगळ्या गोष्टींसाठी जर तुम्ही असे एकमेकांचे जीव घ्यायला लागलात तर काय मतलब आहे? तुम्हाला त्यातून मिळणार काय आहे? तुम्ही जेलमध्येच जाणार आहात आणि तुमचं सगळं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. तुमचंच नाही तर तुमच्या मुलांचंही आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळे असे चुकीचे निर्णय घेणं थांबवा. असे चुकीचे निर्णय अजिबात घेऊ नका. ज्यांना पटते, काही काही खरंच काही काही जे असतात जोडीदार की ज्यांचं समजा विवाहबाह्य एक्झाम्पल देते, ज्यांचं विवाहबाह्य संबंध असतील, Extra Marital Affair असेल, तर त्यांना विचारा, त्यांना शांततेत विचारा की तुम्हाला त्याच्यासोबत लग्न वगैरे करायचं आहे का? जर लग्न करायचं असेल तर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत सेपरेट व्हा. आणि जर ते माफी मागत माफी मागून जर तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये पुन्हा येण्यासाठी आग्रह करत असतील, जर तुमची मानसिकता असेल त्यांना तुमच्या लाईफमध्ये स्वीकारायचं तर तुम्ही स्वीकारा, अदरवाईज सेपरेटच व्हा ना. पण हे असं असे विकृत कृत्य करून तुमचं आयुष्यच पणाला लागणार आहे आणि उद्ध्वस्त होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या जोडीदाराला, तुमच्या कुटुंबाला आणि स्वतःच्या मूल्यांना जेव्हा प्राधान्य देता तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्ही सुखी आणि यशस्वी होऊ शकता.